बऱ्याच जणांना स्वतःची किंमत ही नसते. स्वतःला ते कमी समजतात आणि दुसऱ्यांना स्वतःपेक्षा खूप महत्त्व देतात. एखाद्या फंक्शनमध्ये, एखाद्या लग्नामध्ये जर कशात सामील झाले, ते स्वतःला कमी लेखतात आणि त्यांना एक वेगळं फील होतं. परंतु या जगामध्ये स्वतःची किंमत आपण केली तर दुसरे करतात. शाळेमध्ये शिक्षकांच्या हातामध्ये 1000ची नोट असते आणि शाळेत सगळे विद्यार्थी हे बसलेले असतात. अचानक सर हात वर करतात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणतात, ही नोट कोणाला पाहिजे? असं म्हटल्याबरोबर सर्व मुलं हात वर करतात. मग लगेच सर ती नोट अशी चुरगळा करतात. चुरगळा केल्यानंतर परत विचारतात, आता ही नोट कोणाला पाहिजे? तेव्हा पण सर्वच मुलं हात वर करतात. मग सर परत तिसऱ्या वेळेस ती नोट पायाखाली तुडवतात मुद्दाम. त्यांना एक मुलांना त्यातून एक धडा शिकवायचा असतो उदाहरणातून. आणि पायाखाली चुरगळल्यानंतर तिला थोडेफार डाग पडतात मातीचे आणि थोडी घाणेरडी होती ती. आणि परत ती हातात उचलतात आणि मनातली मनात ते नोटेला आतून नमस्कार केल्यासारखं करतात, परंतु मुलांना ते जाणू देत नाहीत. आणि परत हात वर करून म्हणतात की ही नोट कोणाला पाहिजे? तेव्हा पण सर्व मुलं हात वर करून करतात. तेव्हा सरांच्या लक्षात येतं. तेव्हा सर म्हणतात, एवढी घाण झालेली पण तुम्हाला नोट पाहिजेच आहे का? ठीक आहे. परत सर ती नोट पाण्यामध्ये टाकतात. पाण्यामध्ये टाकल्याबरोबर ती नोट ओली होते. ओली झाल्यानंतर ती अशीच धरून अशी बाहेर काढतात आणि परत सर्व विद्यार्थ्यांना विचारतात, आता ही नोट कोणाला पाहिजे? तेव्हा पण सर्व मुलं हात वर करतात. सर म्हणतात की एवढी भिजलेली नोट ही तुम्हाला पाहिजे म्हणजे ही नोट भिजते, चिखलाने भरते, चुरगळल्या जाते, तरी पण हिची किंमत कमी होत नाही. कारण हिची जागा, हिचं एक मूल्य हिच्या जागेवर आहे, हिची एक किंमत आहे विशिष्ट. त्याच पद्धतीने प्रत्येक माणूस हा एक असामान्य असतो. एका माणसासारखा दुसरा माणूस नसतो. त्यामुळं संकट येवो किंवा दुःख येवो, काही येवो, माणसाने स्वतःची किंमत ही कधीही कमी करून घ्यायची नाही. स्वतःला कधीही दुसऱ्यापेक्षा कमी लेखायचं नाही. प्रत्येक माणसामध्ये एक असामान्य गुण लपलेला असतो आणि तो ओळखण्याची गरज असते. पृथ्वीवर जेवढे माणसं आहेत तेवढे हे असामान्य आहेत, परंतु कोणाला स्वतःतला गुण हा ओळखता येतो, तो बाहेर काढता येतो, त्याला हार्डवर्कचं रूपांतर देऊन असामान्य बनता येतं स्वतःला पण. आणि काहींना आपल्यातला गुण हा ओळखताच येत नाही आहे, त्या परिस्थितीमध्ये ते तसेच राहतात. म्हणून काही स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण आपल्यातला गुण कोणता आहे तो ओळखायचा आणि आपण आपल्याला स्वतःला कधीही कमी समजायचं नाही.